थोरल्या छत्रपतींच्या काळातली घटना आहे. थोरल्या छत्रपतीच्या कारकिर्दीत बुंदेलखंडचा राजा छत्रसाल बुंदेला हा मुघलाकडून हरल्यामुळे देशदोडीला लागला होता. आत्महत्या करण्याच्या विचारात होता. पण त्यावेळी काही कारणामुळे त्याला छत्रपतीबद्दल कळाले. त्यांच्या मनात छत्रपतींना भेटण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. तो बुंदेलखंडापासून ते रायगडावरती दरबारात पोहोचेपर्यंत खडानखाडा माहिती जासूसकर्मी छत्रपतींना समजत होती. छत्रसाल दरबारात पोहोचतात छत्रपतींनी स्वतः उठून आइये छत्रसाल महाराज असे अभिवादन केले आणि काही काळानंतर छत्रपतींना राजाने आपले येण्याचे प्रयोजन सांगितले. त्यानंतर छत्रपती राजांना घेऊन रायगडावरील एका ठिकाणी घेऊन गेले व तिथे त्यांनी राजाला काही चौतीस किमी की आणि चौऱ्याहत्तर गुप्त कान गोष्टी सांगितल्या. त्यानंतर लगेच छत्रसाल बुंदेला आपल्या राज्यात परत गेला आणि पुढच्या काही काळात बुंदेलाचं परत स्वतःचे राज्य निर्माण केल्याचे वर्तमान कळले. थोरल्या छत्रपतींना संपूर्ण कारकिर्दीत त्या गुप्त कान गोष्टीची चर्चा केली गेली नाही आहे आणि स्वतः छत्रसाल राजानेही कधीही आणि कुठे या विषयावर भाष्य केलेले नाही. त्यासाठी छत्रपतींनी छत्रसाल राजाला सांगितलेल्या त्या कान गोष्टी कळाल्या असत्या तर शिवनीतीमध्ये एखाद्या अध्यायाची भर पडली असती. आपण या कान गोष्टींना दुसरी चाणक्य नीती म्हणू शकतो.